I News.
Deola तालुक्यात उमराणे शिवारात शेतात गांजाची लागवड केल्याची घटना उघडकीस आली असून देवळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मुद्देमालासह आरोपीला ताब्यात घेतले आहे. या घटनेने देवळा तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून या प्रकाराने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना मिळालेल्या खात्रीशीर खबरीनुसार तालुक्यातील सांगवी उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे याने स्वतःच्या शेतात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाच्या झाडांची लागवड केलेली असून त्याची व्यावसायिक उपयोगाकरिता तो देखभाल करीत आहे अशी माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व पथकाने आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे याच्या शेतात धाड टाकून शेतात लावलेली सहा फूट उंचीची सहा गांजाची झाडे पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेली आहेत. सदर ठिकाणी एक लाख अकरा हजार दोनशे वीस रुपये किमतीचा एकूण अकरा किलो एकशे बावीस ग्रॅम वजनाचा हिरवा ओला गांजा मिळून आला. आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे राहणार उमराणे शिवार यास ताब्यात घेतले असून एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम आठ बी आर ऑब्लिक डब्ल्यू वीस एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार सुभाष चव्हाण, राहुल शिरसाट, नितीन बाराहाते, अंमलदार श्रावण शिंदे, शरीफ शेख यांच्या पथकाने केलेली आहे. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.